नवी मुंबई महानगरपालिका व दिपिक्षा मोटार ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने भारत स्वच्छ अभियानाअंतर्गत स्वच्छ मिशनच्या अनुषंगाने कचरा मुक्ती अभियान दिघा येथील कंपनीच्या मैदानात राबवण्यात आले. अभियानास नवी मुंबई महानगरपालिका दिघा विभाग कार्यालयाचे स्वच्छता अधिकारी कर्मचारी तसेच हिंद माता विद्यालय आणि मजुद्दीन विद्यालयाचे विद्यार्थी अशा काढण्यात आलेल्या रॅलीत विद्यार्थ्यांनी निश्चय केला नंबर पहिला अशा विविध घोषणा देत स्वच्छतेचा जागर केला. यावेळी विद्यार्थ्यांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेत आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा निर्धार केला. यावेळी विद्यार्थ्यांनी जवळपास 500 किलो प्लास्टिक व इतर कचरा जमा केला असून तो महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या स्वाधीन केला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी स्वच्छ भारत मिशन मधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणारे कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा हा निळ्या कचरा कुंडीत, सुका कचरा हा निळ्या कचरा कुंडीत, कचरा काळ्या कचरा कुंडीत टाकेन.
भारत सरकारच्या स्वच्छ भारत उपक्रमाचा एक पाईक म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी किंवा अधिकारी त्यांची मेहनत ही विद्यार्थ्यांना आणि सर्व लोकांपर्यंत पोचावी की नक्की कसे काम करतात आणि कसं आपला परिसर स्वच्छ ठेवतात. त्याच्याने आपला विभाग हे आजारमुक्त होतो आणि विद्यार्थ्यांमध्ये एक जनजागृती हवी, कारण की दर ते विद्यार्थीच आपल्या देशाचे भविष्य असतात आणि त्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजलं की आपला देश 2050पर्यंत प्रदूषणमुक्त होईल याची एक आशा आपण ठेवू शकतो. आणि या उपक्रमास हिंदमाता विद्यालय, मधुद्दीन स्कूल आणि आमचे मानसशास्त्रज्ञ सुचेता खोत मॅडम हे स्वतः इथं येऊन एक प्रमुख पाहुणे त्यांनी उपस्थित दाखवले आहेत. तेवढंच त्यांना विद्यार्थ्यांना खोत मॅडम यांचं प्रोत्साहन भेटलं, त्यांचं मार्गदर्शन भेटलं. आणि माझी एवढीच इच्छा आहे की प्रत्येकाने आपलं एक स्वतःचं हक्क समजून आपल्या पर्यावरणावरती काहीतरी योग्यरीतीने काम करायला हवं, की आपला परिसर किंवा आपली गल्ली तरी स्वच्छ ठेवली तरी आपला देश हा स्वच्छ होऊ शकतो. ही धारणा प्रत्येक मनात रुजवायला हवी आणि हीच अपेक्षा ठेवून ही कार्य करत राहतो दरवर्षी. यावर्षीसुद्धा पण असंच कार्यक्रम विद्यार्थ्यांना घेऊन केलं, विद्यार्थ्यांना चांगला सहकार्य भेटतं, सर्व मित्रवर्गाचा सहकार्य भेटतो, सर्व रिक्षाचालकांचा सहकार्य भेटतं, त्याच्यामुळे हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य होत आहे.
दिपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलचं सहकार्य दरवर्षीच आहे. त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम त्यांच्या होत आहे, संपन्न होत आहे. दरवर्षी ते सहकार्य, त्यांचं अमूल्य सहकार्य लाभलेलं आहे आपलं. स्वच्छता अभियान हे नागरिकांमध्ये जागृती आणण्याकरता फार गरजेचं आहे. नागरिकांमध्ये जनजागृती झाली तर ही मुलांच्या शालेय मुलांच्या माध्यमातून होईल आणि ही फार आवश्यक आहे. नवी मुंबई महानगरपालिका दरवर्षी महाराष्ट्रामधून 1 नंबरवर येते आणि देशातून तिसऱ्या नंबरवर आहे. तर त्या दृष्टीने लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी ही शालेय विद्यार्थ्यांमार्फत होणे आवश्यक आहे.
माझं नाव सुचेता खोत. मी बाय प्रोफेशन सायकोलॉजिस्ट आहे. हे जे स्वच्छता अभियान उपक्रम राबवला गेला आहे दिघे गावामध्ये अनुप सरांनी, अतिशय सुंदर उपक्रम आहे आणि ही काळाची गरज आहे. आज प्रदूषण आहे, प्रदूषणामुळे अनेक आरोग्याच्या समस्या आहेत आणि ही ॲक्च्युली चालू केले स्वच्छता अभियान मोदीजींनी आणि हा सुंदर उपक्रम आपण आता दुसऱ्या टप्प्यात आहोत. ODF शौचालय विमुक्तीमध्ये आपण जाणार आहोत आणि खूप चांगला संकल्प आहे आणि आता हे कार्य मी बघते मुलं खूप आनंदाने करतायत. आजच्या नागरिकांमध्ये हे स्वच्छतेचं जेव्हा आपण बीज रोवू तेव्हा ते खूप पुढे जाऊन जास्त उपयोगी होणार आहे. पण मी आज मानसशास्त्रज्ञाच्या दृष्टिकोनातून एकच वाक्य सांगू शकते, आपण बाह्य स्वच्छता बरोबर अंतर्गत स्वच्छता, मनाची स्वच्छतासुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्याकडे पण आपलं लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण येणारा काळ हा मानसिक तणावाचा आहे आणि ह्या तणावातनं मुक्त होण्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचे आहेत. तर मनाची स्वच्छता आणि शरीराची स्वच्छता आणि बाह्य सामाजिक स्वच्छता हा माझा आजचा संदेश आहे.
NMMC के अंडर में मस्जिदुन इंग्लिश स्कूल डिगा, ये स्कूल के तरफ से सभी जो 7वीं 8वीं 9वीं के जो है बच्चे, उन लोगों ने पार्टिसिपेट किया है। जैसा हम सभी को पता है, प्राइम मिनिस्टर के तरफ से एक इनिशिएटिव उनने किया है कि हमको स्वच्छता सब जगह पे रखना है, जिसके लिए सोसाइटी में अवेयरनेस करना बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। अवेयरनेस अगर कहीं से स्टार्ट करना है तो स्कूल के जो बच्चे अगर वहाँ से स्टार्ट करेंगे तो वही बच्चे घर पे जाके, सोसाइटी में जाके इन्वॉल्वमेंट करते हैं और सभी को इन्फॉर्म करते हैं स्वच्छता हमारे लिए कितनी ज़्यादा इम्पोर्टेंट है। और आज उसी चीज़ को देखते हुए हमारे स्कूल के ज़्यादातर बच्चे यहाँ पे आए हैं पटनी ग्राउंड में, और पटनी ग्राउंड के जो कचरे वो उठा सकते हैं वो सब हम जमा करके एक जगह पे एकीकरण के तौर पे छोड़ के जाएंगे। इसमें बहुत बड़ा हाथ NMMC का है। NMMC के द्वारा हम लोग ने ये स्वच्छता का कैंपेन किया है और आगे भी अगर NMMC के तरफ से कभी कोई स्वच्छता का कैंपेन रहेगा तो हमारे स्कूल के सभी बच्चे इन्वॉल्वमेंट करेंगे उसमें।